निफाडमध्ये आज राजकारण थांबलं, पक्षभेद विसरले आणि एकच सूर उमटला, अजितदादांना श्रद्धांजली. कृषी, सहकार, शिक्षण, अर्थकारणात ठसा उमटवणाऱ्या शेतकरी, कष्टकरी, महिलांचा आवाज असलेल्या पुरोगामी विचारांच्या नेतृत्वाला आज निफाडने अश्रूंनी निरोप दिला. सर्वपक्षीय शोकसभेत आमदार दिलीप बनकर यांचे भावनिक उद्गार. जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण करणारा, राज्याच्या विकासाचं विजन असलेला नेता आपण गमावला. माजी आमदार अनिल कदम म्हणाले, दादांचा शिस्तबद्धपणा, स्पष्ट वक्तेपणा आणि कामाचा झपाटा आजही डोळ्यासमोर आहे. निफाड तालुका नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रासाठी ही अपूरणीय हानी. आज निफाडमध्ये फक्त श्रद्धांजली नव्हती, तर एका युगाला दिलेला भावनिक सलाम होता. Rajendra Thorat, bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.